आपल्यासोबत विधान परिषदेचे आमदार sadabhau khot आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. खोत साहेब, तुम्ही आत्ताच उमेदवारी जी आहे ती विधान परिषदेसाठी तुम्हाला जाहीर झालेली आहे, पहिली प्रतिक्रिया काय आपली?
निश्चितच आज कृषी दिनी एक चळवळीतला कार्यकर्त्याला एक मोठा बहुमान या ठिकाणी भारतीय जनता पक्ष परिवारानं दिलेला आहे. मी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, नड्डा साहेब असतील, अमित शहाजी असतील, आदरणीय आमचे नेते Devendra Fadnavis असतील, बावनकुळे साहेब असतील, यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि निश्चितपणानं चळवळीमध्ये 30 वर्षाच्या कालखंडामध्ये काम करत असताना अनेक लढे आम्ही लढले. कापसाचा असेल, दुधाचा असेल, सोयाबीनचा असेल, आधारभूत किमतीचा असेल, शेतकऱ्यांच्या अनेक प्रश्नावरती तुरुंगवास भोगला, ऊसाचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न घेऊन भविष्यकाळामध्ये त्यांना न्याय देण्याचा मी प्रयत्न करीन. कारण कृषी दिन आणि त्याच दिवशी खऱ्या अर्थानं एका गावखेड्यातल्या शेतकऱ्याच्या पोराला यापर्यंत काम करण्याची संधी मिळते, हा खऱ्या अर्थानं राज्यातल्या माझ्या शेतकऱ्यांचा आशीर्वाद आहे असं मी मानतो.
सदाभाऊ, एकंदरीत तुमचा आवाज म्हणजे शेतकऱ्यांचा आवाज मानला जातो, त्यामुळे कुठेतरी जे लोकसभेला शेतकरी वर्ग जो नाराज झाला होता कांदा प्रश्नी, त्यामुळे आता संपूर्ण शेतकऱ्यांची मतं ही आपल्या बाजूने आणण्याचा हा भाजपचा प्रयत्न आहे का?
असं नाही आहे. 50 वर्षाची राजवट जर काँग्रेसची बघितली तर त्या काळामध्ये सुद्धा अनेक बंधनं लावून शेतकऱ्याची माती करण्याचं काम या लोकांनी केलं. 5 लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्या काँग्रेसच्या काळामध्ये झालेल्या होत्या आणि आम्ही खऱ्या अर्थानं 50 वर्ष गावगाड्यातला माणूस या व्यवस्थेच्या विरोधामध्ये लढत होता आणि निश्चितपणानं अनेक चांगले निर्णय मोदी साहेबांच्या कालखंडामध्ये झाले की जे निर्णय या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर झालेलं नव्हते. परंतु असं आहे की जे काम करतात ते बोलत नसतात, जे काम करत नाही ते जास्त बोलत असतात आणि म्हणून त्यांचा गवगवा झाला. आणि भारतीय जनता पक्षानं नेहमीच उपेक्षित वर्गाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे, कारण मुळात पक्षच हा उपेक्षित वर्गाचा आहे.